केस तरी कुठं आहेत मला, लय पातळ केस आहेत, म्हणून मी केस वाढवत नाही, डोक्यात वा होत्यात म्हणून. कुठून आहेर आणला हा उवांचा? उवा झालेलं डोक्यात चांगलं असतं होय? नाही ना, नाही नाही नाही. हो ना, समाधान मावशींना भास होईल. अरे शनिवारी का नाही मी भेट आणायला गेली होती साऊची, आणि त्या दिवशी ना नसते, हा नसतं नसतं. आणि कधी कधी आपण आजारी पण पडतो रूपात आहे. आणि ना ती एक म्हातारी बसली होती, तिच्या शेजारी जाऊन मी बसले. ती म्हातारीच एवढी घाण होती, काय सांगू तुम्हाला. मी लाईव्हवर सांगतो, परत नंतर सांगाल तुम्हाला. असं आहे. हो रूपाताई, हे चांगलं नसतं. हे गप्पा बसा, हे चांगलं नसतं. उगाच नका मला कामाला लावू, बसा गप्प. हे चांगलं नसतं. पहिला मच वाव होतो त्या लोकांना, पहिला केवढ्या केवढ्या वा असायच्या. आता लई स्वच्छतेचे पुतळं झालेत, आता लाज वाटते उवा झालेलं सांगायला. होय, बसा गप रूपाताई समाधान दोघं पण, नका मला भीती घालू. उवा ढेकून झुरळ नसते चांगले, बसा गप. ते झुरळ ते ढेकून घाण वाटतं, झुरळ ढेकून. आता आहेत का रूपात आहे? आता आहेत का झुरळ? झुरळ आहेत बघा, पण ढेकून नाही, ढेकून नाही. गावाकडे असतात. म्हातारीने आशीर्वाद दिला मग तुम्हाला चांगला. हा ना समाधान. ती म्हातारी ना लॉजवर कामाला होते, झाडून काढायला, पुसून काढायला. आणि मग ते काहीतरी आता तिथंच किती प्रकारचे लोक येत असतील असं आहे ना. ते पण स्टँडवरती किती प्रकारचे लोक, किती घाण असेल, काय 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 तिथं तिलाच माहिती. जाऊ दे, मरू दे तिकडं. रुपाताई झुरळ बरं पण ढेकून नको. हा ना, नको असेल काही तुमच्या जाऊ लवकर मरून. हा ना रुपाताई, तेच ना. काय माशीने माशीने येता वा ती डोक्यावर बसली का शिकेली का मग उवा तयार होतात. आता काय करायचं तरी? <laughs> माधुरीचं काही वेगळंच चाललं. काय परत कधी नको. हा ना रुपाताई, मला वर्षातनं दोन वर्षातनं असं होतंयच, वर्षातनं दोन वर्षातनं एकदा होतंयच असं. रुपाताई लय जण असले ना गावाला, त्याने पण होतंय. आता जाऊ दे. <laughs> आठवड्यातून कमीत कमी दोनदा केस धुवावे. मावशी, आमच्याकडे कोणाला ओवा पडला तर चंपी करावी लागते, तुम्ही बघा. एवढं काय एवढं किडे पडले तुम्ही माझ्या डोक्यात, एवढं नाही झालं. एव मला तिरुपतीला जावं लागेल मग, तिरुपतीला. एवढं नाही रे, एवढं नाही झालं. आता सगळ्यांनी काय काकूची समाधान दादा, कळवणची वाणी वाणीनबाई आहे, तिच्या अंगात पांढरे वा पडायच्या, अक्षर कापडे अक्षरशः कपडे जाळायची तिची. अरे देवा. चहावाल्याची बहीण समाधान दादा. बरं झालं, बरं झालं, बरं झालं, काहीतरी सांगितलंस तू, बरं झालं. हो का माधुरी मावशी? हां, आता कळवणवर आलं, आता कळवणवर आलं. हो हां. पाच मिनटं ठेवते, पाच मिनटं. आता लाईव्हला होणार, आता कुठं तरी कुठं तरी विषय होणार. मीनाक्षी बुरुडच्या डोक्यामध्ये वा. लाईव्ह म्यूट करून ठेवते, झाडून काढते जरा. शुभ दिवस, शुभ दिवस, शुभ दिवस.